बीच बघू गेलो ना बरेच दिवस. आपली बाईक दरवर्षीची.
अरे ते महाबळेश्वर माथेरान होतं ते कुठे गेलं?
ते मजा नाही महाबळेश्वर.
महाबळेश्वरला आम्ही खातोय पकोडे बनवायला. आणि आपली कामं असतात थोडी छोटी छोटी मोठी मोठी, पण ते मी जास्त तुम्हाला आज दाखवली नाही. सारखी सारखी कामं कशाला दाखवू म्हणून.
कसं का जमतं तुला सगळं?
शेफ आहे मी. आता मी माझे हेअर्स वॉश केले, सो मी ड्रायर वगैरे केले आणि मी आता फणी फिरवते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांचं, खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि फॅनचा आवाज येत असेल बट इग्नोर करा, गरम पण खूप करते. तर आपण खूप दिवसांनी भेटतोय आज आणि ब्लॉगिंग करतोय. तर आजचा दिवस माझा कसा जातोय हे तुम्हाला बघायला भेटेलच. आणि पावसाची तर सकाळपासून सुरुवात झाली. माझा डेली रुटीन म्हणजे मी मॉर्निंगपासून काय काय करते ते तुम्हाला बघायला मिळेल या ब्लॉगमध्ये. सो ब्लॉग स्किप करू नका बिलकुल पण, because तुम्हाला डेली रुटीन खूप दिवस दाखवला नाही तर आज दाखवते. आणि कसं कसं आता पहिलं तर मी हेअर वॉश, आवाज येतो बाहेर, इग्नोर करा, कपडे धुत आहेत सो त्याचा. तर चला पहिला आता आपण नाश्ता करूया. तर आमच्या इथला व्ह्यू बघा, पाऊस पडतोय बाहेर आणि हा माझ्या बेडरूममधला व्ह्यू आहे. सकाळपासून फुल पाऊस आहे गाईज, भारी. आणि मस्तपैकी माझं हेअर पण वॉश केलं आणि इतका पाऊस पडतो सुकतील असं बिलकुल वाटत नाही. सो मी ड्रायर पण करून झालेत. अजून मला चाय नाश्ता वगैरे करायचा आहे, सो ते पहिला पण करूया आता. इथे सकाळी ना मी मला चहा घेत होती, म्हणजे मला चाय पिल्याशिवाय तर माझी मॉर्निंग होत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सो मी पहिला तर फ्रेश वगैरे होते, माझी सगळी कामं वगैरे आवरते, दिवाबत्ती वगैरे करून झाली की त्याच्यानंतर मी माझं चाय प्यायला सुरुवात करते. तर मी पटापटा चाय बनवला, म्हणजे रेडी होता. सो मी गरम केला आणि घेतला मला. आणि चहासोबत काय तर काहीतरी खारी टोस्ट वगैरे काय ना काय असतं ते घेत होती. आणि ॲक्च्युली बाहेर आमची बाळ होतं छोटं, सो मी बेडरूममध्येच जायचं होतं मला घेऊन. तिथे मस्त व्ह्यू पण होता आणि मला थोडंसं मोबाईलमध्ये व्हिडिओ एडिटिंग वगैरे पण अशा बऱ्याच करायच्या होत्या. तर त्याच्यासाठी मी पहिला मला चहा घेतला आणि मला दुधातली साय पण लागते, दुधावरची साय जी असते ती मला खूप जास्त आवडते. सो ते घेतलं आणि मग मी इथे चहा प्यायला गेली, मला चहा प्यायची होती. सो आणि हा असा आमच्या सकाळचा व्ह्यू झालेला मॉर्निंगचा, जो की मी थोडासा शूट केला, खूप चांगला वाटला मला एकदम म्हणून. आणि नेचर खूप मस्त झालेलं, पाऊस वगैरे पडला. तर मग काय मी चहा वगैरे घेतला मला आणि प्यायला आली चाय आणि खारी घेतलेली सोबत. तर मी चाय आणि खारी खाते. बघा आमच्या इथे झोपलेत बाहेर, सो त्याच्यामुळे पसारा आहे, त्याच्यामुळे मी आज इथेच नाश्ता करते सकाळचा मॉर्निंगचा मस्तपैकी पावसातला व्ह्यू. वाव, चहा आणि खारी. जसं की मी इथे मला दुपारचं जेवणाचं चिकन बनवायचं होतं. पावसात मस्तपैकी गरम गरम चिकन अर्धं मी मॅरिनेशन करून ठेवलं आणि अर्ध्याचा मला रस्सा बनवायचा होता. आणि सगळं कांदा वगैरे टोमॅटो वगैरे कट करून ठेवलं. आता जेवण बनवायला घेऊया. इथे चालू आहे आमचं चिकन.
मस्त गरमागरम जेवायला घेऊया. पाऊस पडत आहे.
पाऊस बघा किती पडते. खायला काय पाऊस बोलायचा, एवढा पाऊस.
शिंगाल्यांना कोण गेले कधी?
राणी जाम आणल्यात, किती आणल्यात, एवढे रास अशी कोलबीची एवढी रास शिंगल अंडीवाल्या आहेत आपण,
मग खाडी धरली असेल ते.
एक नंबर रे. आणि इथं आमचं चिकन तळलेलं, मला त्या अंडीवाल्या आवडतात.
तुला आवडतं शिंगाला?
आणि इथं रस्सा मस्त पावसात गरम गरम चिकन, हे मी बनवले, फक्त तळले, तळायला सांगितले, एवढं तर करू शकतो.
हो रस्सा. जेवायला घ्या आपण तर.
थांब थोडंसं होऊ दे,
हो. मग 100 आटकलं ते नको दाखवू.
तर लगेच आम्ही जेवू. व्ह्यू बघा बाहेरचं दाखवते तुम्हाला. मे मध्ये इतका पाऊस पडू शकतो, हा तर मे महिना चालू आहे आणि सकाळपासून जाम पाऊस आहे, जाम बेकार पाऊस पडत आहे बघा. कुठं बाहेर तरी जाऊ शकत पण नाही, तसं पण आम्हाला बाहेर कुठं नेत पण नाही, तो काय प्रश्नच नाही.
ह्या पावसात काय राहणार?
<laughs> आणि आता तर आम्हाला निमित्त पण भेटलं की जाम पाऊस पडते त्याचं.
आपण श्रीवर्धनला जाऊ फिरायला.
सॉरी हा, मी कुठंच नाही येणार आता.
श्रीवर्धन. आपण आता ना मान्सून ट्रिप मुरुड जंजिरा जाऊ. मुरुड बीच बघू. गेलो ना बरेच दिवस. आपली बाईक आहे दरवर्षीची.
अरे ते महाबळेश्वर माथेरान होतं ते कुठे गेलं?
ते मजा नाही महाबळेश्वर.
<laughs> महाबळेश्वर माथेरान.
फुल पाऊस. वाढ झालं तयार, रेडी. मस्त पाऊस पडत आहे.
लोक बोलतात का तुम्ही दोघंच खाता काय, मंडळी तुमची दिसतच नाही.
सगळी खातात.
नाही, दोघंच खाता काय, बाकीचे दिसतच नाही.
नाही नाही, दाखव सगळ्यांना. जरा बिझी आहेत माणसं.
नको. त्यात वाढ. तुला नको वाढा कमी आहे.
नको बघ, अर्धा तरी बघा.
होय.
आम्ही खातोय पकोडे.
तर देणार आहे का मला तुझी आणून तुला?
अरे, कुठलं तरी दुकान खाली केलं ना. सो आता आमचा संध्याकाळचा नाश्ता आहे हा आणि पाऊस जरा थांबलाय.
मला नको सूप.
मला पण नको. गुड इव्हिनिंग तर आपली झाली आहे, म्हणजे माझा नाश्ता वगैरे करून किंवा चाय वगैरे पिऊन सगळा झाला आहे आणि झोपलेले दुपारी. आणि इतका पाऊस पडते ना की कुठं जाताना पण आलं ना, म्हणजे बाहेर बाहेर पण जायचा चान्सच नाही मिळाला. आम्ही कुठेतरी जाणार होतो अलिबागला वगैरे, बट नाही जमलं. तर आजचा दिवस माझा असा बोरिंग गेला ना, because Sunday special असतो आणि संडेला मूड ऑफ झाला, कारण पावसाने वाट लावली सगळी. सो काहीच करू शकत नाही आपण. चहा वगैरे पिला आणि पकोडे पण खाल्ले. संध्याकाळचा नाश्ता वगैरे झाला आणि तरी पण आता तर इतकं जोरात पाऊस आलेला ना की थांबतच नव्हता बिलकुल पण. त्याच्यामुळे आता हे काय बघते पण गेला असेल. थोडासा थोडासा नॉर्मल नॉर्मल चालूच आहे, जातच नाही पाऊस. आणि बाहेर पण आपण कुठे जाऊ शकत नाही. घरातून बाहेर तरी कसं जायचं पावसात तरी? त्याच्यामुळे वांदेच झालेत सगळे, कुठे जाऊ शकत नाही. सो मला असं घरात राहायची सवय नाही. मला एवढा कंटाळा येतो ना, थोडे दिवस जरी घरात राहिले मला कुठेतरी बाहेर असं जावं लागतं. पण आता काय करणार, कुछ नाही कर सकते हम लोग. तर आता मी अशीच बसली आहे, कारण माझं एक पार्सल आलेलं, ते मी आता कपडे वगैरे घालून बघितले कसं आहे ते, आणि मग बसले. मग नंतर रात्री रिटर्न जेवण वगैरे करू, टाईम आहे अजून त्याला. सो बाहेर बसलेली पण पाऊस आल्यामुळे मी घरात आले रिटर्न. आणि घरातल्या घरात मला जाम बोर होतं. ॲक्च्युली तुम्ही प्रश्न विचारता पण सिरियसली मला बोर होतं. कोणाला नाही बोर होणार, मला होतं. <laughs> म्हणजे तुम्हाला पण होत असेल. घरातल्या घरात कधी कधी असा खूप कंटाळा येतो, कधी कधी असं चांगलं वाटतं, स्ट्रेस नसतो कसला, पण होतं असं. तुम्ही बोलाल खोलीतल्या खोलीत असते, पण मी आजच आहे, कारण पाऊस आहे ना, तर माझा अजिबात बाहेर जायची इच्छा नसते पावसामध्ये. सो आज तर मी खोलीतच आहे आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये तर आज जास्त रूममधलंच दिसत असेल, बाहेर तर मी जातच नाही, फक्त जेवायला, जेवण बनवायला आणि आपली कामं असतात थोडी छोटी छोटी मोठी मोठी, पण ती मी जास्त तुम्हाला आज दाखवली नाही. सारखी सारखी कामं कशाला दाखवू म्हणून मी कामं नाही दाखवले आज. मी असंच थोडा थोडासा शूट केला, जास्त शूट नाही केला. पण कसा वाटला हे सांगा मला नक्की ब्लॉग आपला. फॅनचा आवाज येत असेल पण गरम पण खूप करते. तर ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. अजून मी एंड नाही करत ब्लॉग, चालूच ठेवते. एंड मी नंतर करेल, अजून रात्र आहे, त्याच्यामध्ये समजेल कसं कसं काय काय, सो नंतरच एंड करेल. जाम बडबड बडबड करत असेल तर अवॉइड नका करू, असं ते स्किप पण नका करू, <laughs> because मला बडबडायची खूप सवय आहे. कोलंबी बनवते.
मस्त गरम गरम जेवण.
रस्सा, कोलंबीचा रस्सा आणि शेंगा त्याच्यात टाकून.
कसं का जमतं तुला सगळं?
शेफ आहे ना. तुला सगळं माहीतच नाही रे देवा.
पाऊस नसला जाऊ आईस्क्रीम आणायला.
पाऊस आहे ना बाहेर.
एक बीचवर राऊंड पण मारू जरा रिलॅक्स हो.
एवढं रात्रीपासून येऊ शकतो.
मग दिवसा तू नाही येत, 5 वाजता तुला बोललो मी. हा.
पण आज पाऊस होता ना.
मग नाही ना, मग तेच ना.
सो गाईज, आता माझं इथं जेवण झालंय. हे बघा, कोलबीचा रस्सा आहे आणि इथे भात आहे आणि भांडे बिंडे सगळे घासून झालंय. सो माझं जेवण तर आता रात्रीचं डन झालंय. सो आता मी थोड्या वेळाने जेवू. सो गाईज, माझा आजचा दिवस असाच गेला. पाऊस पण अजूनपर्यंत पाऊस चालूच आहे बाहेर, दिसतेच तुम्हाला आणि तुम्हाला स्वतःला पण माहिती आहे की Sunday ला जाम पाऊस पडला. त्याच्यामुळे मला एवढा पण ब्लॉग असा काय खास तुमच्यासाठी शूट करायला नाही मिळाला, पण जो काय मिळाला ना तो मी शूट केला. थोडासा छोटासा ब्लॉग झाला आहे, पण नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब.
फुल बारिश.
बापरे,
हो, पाणी फाटून पडते पाणी.
एवढा पाऊस बेकार.